मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे आज सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी aambabaag बघणार आहोत. तीही खाडीपट्ट्यात असणारी aambabaag आज तुम्हाला मी राजापूर तालुक्यात घेऊन आलो आहे. सुंदर अशी बाग, जिथे तुम्ही समोर पाहता भरपूर असा या ठिकाणी आंबा ह्या बागेला लागला आहे. तत्पूर्वी या पूर्ण बागेची माहिती घेण्याआधी तुम्ही जर आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलवर सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर येणारे अपडेट तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपण या सुंदर बागेसंदर्भात माहिती घेऊया आणि आजचा हा एपिसोड आपण चालू करूया. आजची आपली प्रॉपर्टी राजापूर तालुक्यात असून पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी तुम्ही पाहिला तर आंबा आता पूर्ण आपल्या बागेमध्ये पूर्ण तयार झाला आहे. तर आजची आपली ही बाग सतरा एकरमध्ये असून यामध्ये चारशे हापूस तर आठशे या ठिकाणी तुम्हाला काजूची झाडं मिळणार आहेत. वेंगुर्ला चार व वेंगुर्ला सात या जातीची या ठिकाणी काजू लागवड तसेच काही देशी काजूंची या ठिकाणी तुम्हाला काजू लागवड पाहायला मिळणार आहे. आजची आपली प्रॉपर्टी पाहिलात तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नदीला टच असणारी आजची ही आपली प्रॉपर्टी आहे. आजच्या आपल्या या बागेचा विचार केला तर बागेमध्ये मोठी या ठिकाणी तुम्हाला चारशे हापूसची झाडं मिळणार आहेत, ज्यांचं वय साधारण पंधरा ते वीस वर्षे या ठिकाणी आहे. आणि तुम्ही पाहता तर हा प्लॉट मातीचा म्हणजेच नव्वद टक्के पूर्ण मातीचा असणारा हा प्लॉट आहे. थोडाफार वर खाली तुम्हाला कातळ मिळू शकतो, पण नव्वद टक्के तर या बागेत पूर्णच्या पूर्ण तुम्हाला माती हा भाग मिळणार आहे. मोठी आणि तीही घेरा पूर्ण तुम्ही ह्या कलमांचा पाहिलात तर गोल आणि उंच असणारी ही हापूस झाडं तुम्हाला भरपूर असं उत्पन्न देणार आहेत. साधारण ह्या आंबा बागेचा विचार केला तर या ठिकाणी एक साडेचार हजार पेटी आंबा निघतो. तसेच आपण पाहिला तर हा रोड आपल्या बागेकडे जातो. मित्रांनो, आपल्या बागेकडे जा-, जाण्यासाठी हा एक इथे फूट ब्रिज आहे, कारण मधी नदी आहे, नदी क्रॉस करून आपल्याला बागेत जावं लागतं. पण एका बाजूने जर नदीत उतरलं, नदीमधून आपल्या प्लॉटमध्ये पिकअप, ट्रक इत्यादी गाडी ही साईडून तुम्ही समोर पाहता, इथं सफेद कलरचा आहे, तिथून हा रोड आतमध्ये बागेमध्ये घेऊन गेला आहोत. तसेच पलीकडे पाहिला तर ह्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण ही वस्ती, लोकवस्ती या ठिकाणी आपणाला पाहायला मिळते. आजच्या आपली प्रॉपर्टी जाण्यासाठी हा एक फूट ब्रिज जो तुम्ही पावसाळी याचा वापर करू शकता. इथून बाईकवर साधारण आपण खतपाणी वगैरे घेऊन जाऊ शकतो. तर उन्हाळी कोणतीही गाडी आपल्या प्लॉटवर नदीमध्ये उतरवली तर जाऊ शकते, कारण ही छोटी नदी आहे. तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी भरपूर असं पाणी आपणाला ह्या नदीमध्ये पाहायला मिळतं, ज्याचा वापर आपण अंतर्गत पिकांसाठी सुद्धा किंवा आपल्या आंबा आणि काजू या झाडांसाठी वापर याचा करू शकतो. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक मोठी विहीर या ठिकाणी मालकाने एक खोदून ठेवले आहे, पूर्ण तयार आहे, जिचा पाण्याचा वापर हे मालक या बागेसाठी करत असतात. तसेच पूर्ण बागेमध्ये ह्या सतरा एकरमध्ये असा मातीचा एक रोड मालकांनी पूर्णच्या पूर्ण बागेमध्ये हा फिरवला आहे, जेणेकरून तिथे लागणारे खत पाणी देण्यासाठी किंवा तिथला जो आंबा आहे, काजू आहे तो सहजरित्या आपल्या बागेतून बाहेर काढण्यासाठी गाडीचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आजच्या आपल्या बागेमध्ये प्युअर हापूस या ठिकाणी कलमे तुम्हाला पाहायला मिळतील आणि एका लाईनमध्ये तसेच पूर्ण गोल घेरा असणारी म्हणजेच टकटकीत आणि फ्रेश तुम्हाला ही हापूस कलमे दिसतील. इथे कोणताही कातळ भाग नाही आहे. तुम्ही पूर्ण रोडला पाहिला तर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी माती आहे, जेणेकरून या झाडांची वाढ ही मस्त या ठिकाणी झाली आहे. समोर पाहता ही नदी आणि याला लागून या ठिकाणी नदीला लागून एक वीस ते पंचवीस माड म्हणजेच नारळाची झाडं या ठिकाणी मालकांनी लावली आहेत, जे ते आपली विहीर आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे आणि एक मोटर बसवली आहे, ज्याने आपण या पूर्ण प्लॉटमध्ये पाणी कुठेही फिरू शकतो. तसेच आपल्या प्लॉटमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सध्याला दोन हे गुरखे या ठिकाणी ठेवले आहेत, म्हणजेच आंबाचं कोणी चोरी करू नये किंवा माकड या ठिकाणी जर नुकसान करतात त्यांचं राखण करण्यासाठी दोन या ठिकाणी गुरखे ठेवले आहेत, जे तुम्ही दरवर्षी तुमच्या बागेमध्ये ठेवू शकता, जे जेणेकरून आपल्या बागेतील आंबा काजू कोण घेऊन जाणार नाही किंवा त्याची नासधूस होणार नाही. तसेच त्यांना त्यांना राहण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये एक शेतघर ही मालकांनी या ठिकाणी बनवून ठेवलं आहे, जिथे ते लोक पूर्णच्या पूर्ण दिवस रात्र राहू शकतात. समुद्रकिनारे पट्टीपासून आपला प्लॉट हा आठ दहा किलोमीटरच्या अंतरावरती असल्यामुळे या ठिकाणी आंबा हा लवकरात लवकर होतो. हा समोर पाहता हा आंबा या ठिकाणी एक आठ ते पंधरा दिवसात हा तोडणीसाठी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. म्हणजेच भरपूर उत्पन्न असणारी ही बाग तुम्हाला मिळून जाणार आहे. चार हजार ते साडेचार हजार पेटी या बागेचं उत्पन्न इथे मिळून जातं. तसेच काजू सकट जर उत्पन्न पाहिलं तर वीस ते पंचवीस लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला हे वार्षिक उत्पन्न ह्या बागेतून मिळणार आहे. तशा सुंदर बागेला तुम्ही नक्कीच भेट द्या, कारण जर तुम्ही आंबा आणि तोही व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला आंबा जर आपल्या बागेत पाहिजे असेल, लवकर आंबा जर आपल्या बागेत पाहिजे असेल तर ही बाग सुंदर आहे आणि ही तुमच्यासाठी आहे. खास तुम्ही ह्या बागेला व्हिजिट करा, ही बाग तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारी आजची ही आपली बाग आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी वर्कर्स म्हणजे जे कामगार लागणार आहे तेही सहजरित्या आपल्याला इथे उपलब्ध होणार आहे. तसेच या पंचक्रोशीची बाजारपेठ या आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे, जिथे तुम्हाला बँक असेल, किराणा असेल, आठवडा बाजार असेल किंवा इतर डॉक्टरच्या सुविधा असतील म्हणजे वैद्यकीय सुविधा असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तसेच आपल्या बागेमध्ये तुम्हाला सहजरित्या आंबा काजू याची वाहतूक तसेच या ठिकाणी यांना लागणारं खतपाणी हे सप्लाय करण्यासाठी मालकाने पूर्णच्या पूर्ण या प्लॉटमध्ये रोड हा तयार केला आहे. आपल्या सतरा एकरचा विचार केला तर अर्ध्या भागाला टोटल ही हापूस लागवड केली आहे, ते अर्ध्या भागाला पूर्णच्या पूर्ण काजू म्हणजे आठशे काजू आपल्या ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे.
आणि चारशे हापूस तसेच हे समोर पाहणारे हे पंचवीस नारळ या ठिकाणी म्हणजेच माड तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. पूर्णच्या पूर्ण मातीचा असणारा आपला प्लॉट आणि त्यामध्ये असणारी आजची आपली ही आंबा काजू बाग तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या सतरा एकरच्या आंबा आणि काजू बागेची किंमत मालकांनी टोटल किंमत ही तीन कोटी वीस लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये थोडंफार तुम्हाला ह्या ठिकाणी कमी जास्त करून हा प्लॉट दिला जाणार आहे. वर्ग एकची म्हणजे टायटल क्लिअर असणारी आजची ही प्रॉपर्टी आहे. तसेच प्रॉपर्टी ही रिसेल असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला एक ओनर आणि पूर्ण क्लीन असणारा म्हणजे सातबारा पत्रकी पूर्ण क्लीन असणारा हा प्लॉट तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये फणस, चिकू, पेरू अशी इतर व्हरायटीची किरकोळ झाडं या ठिकाणी मालकाने आपल्या प्लॉटमध्ये लावले आहेत. तसेच मित्रांनो, आपला प्लॉट हा मुंबई गोवा हायवेपासून फक्त वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर आजच्या ह्या सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. तसेच konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तो नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशी सुंदर आणि कोरी प्रॉपर्टी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून हमखास व्हेरीफाय करून त्या परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या तुमच्या सर्वांच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तर पुन्हा भेटू अशा सुंदर एपिसोडसह, तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.